नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भरपूर प्रोटीन, लोह, कॅल्शियम व फायबर युक्त असे मोड काढून केलेले कुळथाचे सांबर किंवा उसळ. आमच्या कोकणात पावसाळा सुरू झाला की सर्वांच्या घरी एकदा ना एकदा तरी कुळथाचे उसळ, सांबार, काढा, सूप, आमटी, पिठी अशा रेसिपीज केल्या जातात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. नमस्कार, आज बघा मी तुम्हाला इथे कुळथाचं सांबार करून दाखवणार आहे. कुळथाला हुलगे सुद्धा बोलतात. हे बघा, त्यासाठी मी बघा इथे कुळथाला मी मोड काढून घेतलेले आहेत. हे बघा, दाखवते तुम्हाला मी कुळथाला मोड कसे काढले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आता या व्हिडिओमध्ये. हे पहा, इथे मी कुळथाला मोड काढलेले आहेत. हे बघा किती छान सुंदर असे मोड आलेले आहेत बघा. त्यासाठी मी काय केलं, अगोदर कुळीथ चांगले स्वच्छ पाण्याने धुतले. त्यानंतर मी ते आठ आठ नऊ तासासाठी मी भिजत घातले. भिजत घातल्यानंतर मी पंधरा ते वीस तासासाठी मी इथे मोड काढ मोड काढण्यासाठी या याच्यामध्ये बांधून घेतले. मग त्या अगोदर मी काय केलं, एका चाळणीमध्ये अगोदर आपण सुकून घ्यायचे. ज्यावेळेस आपण धुवून नंतर निथळून पाणी ना चाळणी जरा सुकवायची आणि त्याच्यानंतर अशी गाठ बांधून आपण ठेवून द्यायचे मोड काढण्यासाठी. हे बघा, मग असे छानपैकी मोड येतात, मस्त मोड आलेत बघा. एकूण एक म्हणजे या कुळथाला एकूण एक कुळथाला मोड आलेला आहे. हे बघा, या कुळथाला मोड आल्यामुळे याच्यात जास्त दुप्पट आपल्याला पौष्टिकता मिळणार आहे. कारण मोड काढून आपण असं त्याचं सांबार किंवा आपण उसळ बनवली ना तर त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप वाढलेलं असतं आणि शक्तिशाली कडधान्य आहे हे कुळीथ. हे पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये असं करतात, कारण गुणाने ह्या कुळीथ उष्ण असल्या कारणाने पावसाळ्यात किंवा याचा थंडीमध्येच वापर करायचा. म्हणजे तुम्हाला जर काही करायचं असेल, याचं माडगं करतात सर्दी आणि खोकल्यासाठी, कफ जर जास्त झाला असेल, ताप आला असेल, तोंडाला जर चव नसेल तर त्यासाठी हा हुलगा खूप छान आहे. याचं माडगं करतात, काढा बनवतात, सूप बनवून पितात. मी आज तुम्हाला उसळ बनवून दाखवणार आहे. मी इथे बघा एक वाटी मी हे हुलगे घेतलेले होते, हुलगे बोलतात याला किंवा कुळीत ना, तर एक वाटी घेतलेले होते. त्याचे बघा मोड काढून केवढं झाले ते बघा. हे बघा, आता आपण त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. म्हणजे मी अर्ध ग्लास पाणी घालते. हे बघा, आणि आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कसं प्रत्येक कुळथाला व्यवस्थित ते मीठ लागेल आणि चविष्ट होईल आपली उसळ. हे पहा, आता हे आपण हुलगे आहेत ना ते कुकरला लावून घेणार आहोत, उकडून घ्यायचे आपण. बघा पाणी टाकले कुकरमध्ये. आता आपण डबा ठेवूया आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, उकडून घ्यायचं आहे आपल्याला झाकण मारून.
कुकरला लावून घेऊया. दोन ते तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी वाटण करण्यासाठी बघा इथे कांदा घेतलाय मीडियम उभा कापून, खोबरं घेतलंय मी इथे अर्धी वाटी, कोथिंबीर घेतले, आलं घेतले दोन तीन तुकडे म्हणजे एक इंच आलं घेतले आणि तीन चार पाकळ्या मी लसणीच्या घेतल्या आहेत. आता कढईमध्ये तेल घालते. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. पहिला सर्वप्रथम आपण कांदा घालायचा आहे. कांदा आपण तेलात असं चांगला परतायचा आहे. त्यातच मी आता बघा तीन चार पाकळ्या लसणीच्या टाकत आहे, त्या पण अशा परतून घ्यायच्या आपण चांगल्या तेलामध्ये असं. हे पहा, कांदा थोडा गुलाबी रंगावर परतत आला की आपण हे खोबरं पण टाकून घेऊया, ओलं खोबरं नारळाचं, ते पण आपण चांगलं परतून घेऊया. हे बघा, कांदा खोबरं आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं बघा आलं टाकूया. मी गॅस बंद केलाय आता. आणि कोथिंबीर पण टाकूया आणि त्याच्यातच परतून घ्या, म्हणजे ते गरम असेपर्यंत. हे बघा झालेलं आहे आता आपलं. हे पहा, वाटण मी इथे डिशमध्ये काढून घेतलं. आता हे जरा थंड झालं का मग मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेणार आहे. हे पहा, वाटण पण मी बारीक वाटून घेतलंय. हे बघा, तोपर्यंत आपल्या कुकराच्या पण तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि आता कुकर आपण उघडून बघूया. गरम आहे, थोडं थंड झालं ना तर बघूया आपण. हे बघा, दाखवते तुम्हाला मी. छान शिजलेत बघा, मस्त झाले ते बघा. आता बघा मी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता आपण फोडणी घालूया. त्यासाठी बघा तेल घालूया आपण. तेलामध्ये आपण पाव चमचा जिरं घालून घेऊया, लसूण घालूया आपण. मगाशी पण आपण लसूण वाटपात घातलेली, पण लसणीच्या फोडणीने ना आपली चव छान लागते याची सांबाराची. आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया बारीक चिरून. बघा सर्व मिक्स करून घेऊया. गॅस आपण स्लो लो टू मीडियमच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. आता आपण टोमॅटो घालून घेऊया बारीक कट केलेला मीडियम आकाराचा. तो पण चांगला असा व्यवस्थित असा फ्राय करायचा आहे त्या तेलामध्ये. आता आपण पाव चमचा हळद घालूया, मालवणी मसाला घालूया. मी मालवणी पद्धतीमध्ये करणार आहे, कारण आमच्याकडे मालवणी कोकणामध्ये जास्त करून कुळथाचा वापर जास्त करतात. बघा काश्मीरी लाल तिखट घालते मी कलर येण्यासाठी.
पाव चमचा गरम मसाला घालते मी. हे सर्व साहित्य व्यवस्थित आता परतून घेऊया एकदा आपण. हे बघा, आणि आता आपण त्यामध्ये हे वाटण घालून घेऊया. हे बघा, हे मगाशी आपण वाटण केलं होतं ना कांद्या खोबऱ्याचं, ते घालूया. वाटण टाकल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य परत एकदा. आता आपण दोन तीन मिनिटासाठी हे वाटण चांगलं शिजवून घेऊया. तोपर्यंत ना थोडे बघा याच्यामधले ना हे हे आहेत ना हुलगे आहेत ना, थोडेसे मी वाटण करून घेते याचं थोडंसं, कारण थोडेसे वाटले ना मग ती मस्त एकदम आपली उसळ सरसरीत अशी होणार. हे बघा, थोडे थोडे घ्यायचे, म्हणजे जास्त नाही घ्यायचे, थोडे आपण असेच घालायचे आणि थोडे वाटून घ्यायचे. हे पहा, तोपर्यंत असं वाटून पण घेतलंय मी. हे बघा, हे पहा, आता आपण गॅसचं झाकण खोलूया आणि त्यामध्ये बघा हे हे घालून घेऊया आपण कुळीत. सर्व कुळीत याच्यातले घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे वाटलेले पण कुळीत घालून घेऊया त्यामध्ये. हे बघा, आता आपण त्या बघा भांड्यातलं थोडं पाणी होतं ते ते पण आपण टाकून देऊया त्याच्यामध्ये. हे बघा, मी मगाशी उकडते वेळी पण मीठ टाकलेलं, आता पण आपण थोडं मीठ टाकूया चवीनुसार. आणि त्यामध्ये बघा इथे दोन ते तीन आपण आमसूल टाकूया, कारण आमसूल टाकलं ना तर आपल्याला हे कुळदाचं काही आपण हे करतो ना ते बाधत नाही, कारण कुळीत तसा उष्ण असतो आणि थोडासा पित्तकारक पण असतो, त्यामुळे आपण हे त्याच्यामध्ये आमसूल टाकायचंच. हे बघा, आता आपण परत शिजायला ठेवूया झाकण लावून. झाकण लावून आपण तीन चार मिनिटा मिनिटासाठी शिजायला देऊया. हे पहा, कुळदाचं सांबार ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर अशी मस्त झालेली आहे, बघू शकता जवळून तुम्ही. हे जरी तुम्हाला थोडंसं असं पातळ वाटलं तरी थंड झालं ना नंतर मग ते एकदम पूर्ण घट्ट होणार आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यावरती बघा आता आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा, आता आपण सर्व करूया एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे बघा आपली सांबार, कुळथाचं सांबार हे तयार झालेलं आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.